तर नमस्कार मित्रांनो, आज कामानिमित्त राजूरला गेलो होतो. तर मग तिकडे आज बोल म्हटलं की आज श्रावण सोमवार, चला राजूर गणपतीचा करावा. तर मग हे बघा, राजूर गणपतीला गेलो आज. महागणपती आहेत राजूरचा, मस्त मंदिर एकदम छान मस्त आहे. काय गणपतीचं मंदिर आहे मग. भरपूर थोडीशी गर्दी वाटली होती, थोडी गर्दी पण ठीक होतं. एक राजूर गणपती डोंगराचं निसर्गरम्य वातावरण मस्त काय दिसतं खाली डोंगरावरून, मस्त छान दिसतं. आणि हे गणपतीचं प्रवेशद्वार आहे, एकदम मस्त. गर्दी थोडीशी होती पण ठीक होती. छानपैकी वातावरण मस्त, गणपतीचं वातावरण, आतील गणपतीचं मध्ये दर्शन घेतले गणपती बाप्पाचे, महागणपती. आणि एक बाहेरील वातावरण, गणपती मंदिराच्या बाहेरील हे थोडंसं दृश्य बघू शकता तुम्ही, एकदम छान. आणि ते कसं डोंगरावर आहे गणपती, थोडंसं उंच आहे थोडंसं. हे आपल्या महादेवाचं मंदिर आहे तिथे, तर मस्त छानपैकी होतं.